नमस्कार, मी सिया, कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. बुलढाणा जिल्ह्यात खरीप हंगामाची तयारी सुरू असतानाच खतांची तीव्र टंचाई जाणवू लागली आहे. यंदा जिल्ह्यातून एकूण शहात्तर हजार नऊशे साठ मेट्रिक टन खतांची गरज असून सध्या फक्त तीस हजार नऊशे बेचाळीस मेट्रिक टन खतच उपलब्ध आहे. त्यामुळे शेतकरी चिंतेत आहेत. खत साठवणूक करणाऱ्यांवर कारवाईसाठी कृषी विभागाने भरारी पथक तयार केले असून गावोगावी तपासणी केली जात आहे. अकोल्यात काल पाचशे पेक्षा जास्त ट्रॅक्टर घेऊन शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला. त्यांच्या प्रमुख मागण्या म्हणजे संपूर्ण कर्जमाफी, वीज पुरवठा सुरळीत करणे आणि नुकसान भरपाई देणे. या मोर्चामध्ये शिवसेना आणि काही स्थानिक शेतकरी संघटनांनी भाग घेतलाय. घोषणाबाजी करत शेतकऱ्यांनी सरकारला इशारा दिला की जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर तीव्र आंदोलने छेडले जातील. नाशिक जिल्ह्यातील माडसांगवी गावातील शेतकऱ्यांनी जलसंपादन मंत्री गिरीश महाजन यांच्यावर चराई जमिनीचा बेनामी व्यवहार केल्याचा गंभीर आरोप केलाय. शेतकऱ्यांचा आरोप आहे की सार्वजनिक चराई क्षेत्र खाजगी व्यक्तींना दिले जात आहे. महाजन यांनी मात्र हा आरोप फेटाळला असून हे आरोप ब्लॅकमेल करण्यासाठी केल्याचे स्पष्ट केले. यामुळे गावात तणावाचे वातावरण आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील तावसे गावात कृषी विभागाने छापा टाकून मोठ्या प्रमाणावर बनावट बियाणांचा साठा जप्त केला. सुमारे बारा पूर्णांक पंचाहत्तर लाख रुपये किमतीच्या या बियाणांमध्ये कपाशीच्या बोगस जातींचा समावेश होता. या बियाणांमुळे शेतकऱ्यांचे नुकसान होण्याची शक्यता असल्यामुळे कृषी विभागाने तातडीने ही कारवाई केली. यामुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली असून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. पुण्यात एक ते तीन जून दोन हजार पंचवीस दरम्यान भारतातील पहिले आंतरराष्ट्रीय कृषी हॅकेथॉन आयोजन केले जाणार. या उपक्रमाचा उद्देश शेती क्षेत्रातील समस्यांवर आधुनिक आणि तांत्रिक उपाय शोधणे आहे. या हॅकेथॉनमध्ये इस्रायल आणि नेदरलँडसह अनेक आंतरराष्ट्रीय भागीदार सहभागी होतील. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांकडे पशुधन मोठ्या प्रमाणात आहे, परंतु सध्याच्या पाणी टंचाईसह आगामी काळात चारा टंचाई निर्माण होण्याची शक्यता लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी आतापासूनच पशुधनाचा चारा पाण्याचे नियोजन सुरू केले. पावसाळ्यात आपली परवड होऊ नये म्हणून शेतकऱ्यांनी आतापासूनच चारा नियोजनाच्या कामाला सुरुवात केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील चेलका गावात मधुमक्षिका पालन मोठ्या प्रमाणावर होत असून ते राज्य सरकारने मॉडेल व्हिलेज म्हणून घोषित केले. या उपक्रमामुळे गावातील शेतकऱ्यांना पारंपरिक शेतीसोबत पूरक उत्पादनांचा मार्ग मिळालाय. अनेक तरुणही या व्यवसायात उतरले असून प्रशिक्षक शिबिरे आणि अनुदानाची सोय करण्यात आली आहे.
सध्या उष्णतेची लाट सुरू आहे. लवकरच पावसाळा सुरू होईल. या काळात वेळोवेळी पाऊस, गारपीट यांचा धोका कायम असतो. यामुळे शेतकऱ्यांचे हातातोंडाशी आलेले पीक उद्ध्वस्त होते. खराब हंगामाचा अंदाज लक्षात घेऊन शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या टिप्स आताच अवलंबल्या तर पिकांचे नुकसान टाळता येईल. एकाच प्रकारचं पीक न घेतल्यास जोखीम कमी होते. हवामान बदलल्यास दुसरी पिकं तरी वाचू शकतात. मेघदूत व दामिनीसारख्या मोबाईल ॲप्स वापरा. अंदाज मिळाल्यास योग्य वेळी पेरणी, खत व फवारणी करता येते. मातीचा कस टिकवण्यासाठी शेतखत, हरितखत, कंपोस्ट यांचा वापर करा. या बातमीसह कृषी अपडेटमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.